है ना.
काय डबल मांडू तोंड कसं काय?
तुमचं डबल मांडवाचं टॉन आहे म्हणा.
आ म्हणजे
Hello guys, good morning, welcome to my new blog. तर गाईज आता साडेआठ वाजून गेलेले आहेत आणि साहेब पसरलेले आहेत गहिरी नींद में. आणि इथं साहेब बसलेले आहेत मोबाईलवर. कच्छू काम नाही, कच्छू सगळं आपलं काम झालेलं आहे. आता जा वरती थोडी रील्स बनवायचे ते बनवू. मग लाईट तर नाही, बघू काय काय लाईटचा इंतजार करूया, वाट पाहू. साहेब उठलेले आहेत, चला जाऊ. आले राजे आले. अगं बाय, आहा आ तालातच लगेच तालच धरते. तालन धूर पेशलच. आज पाखरं फिरायला वरती, पाखरं आकाशात
हा इकडं आपल्याकडे आहेत का नाही?
होते, मगाशी होते, आता आल्यानंतर नव्हते.
हा इकडे
इकडे गेला ते.
इकडे गेली आणि गेली मागायला.
हम्म होय. आता नट्टन बिट्टन चाललं नाही का, मी पण येणार आहे, कुठं जात सोडून मला,
कार्ड राहिले, कार्ड
असं आहे.
ड्रायव्हरमध्ये.
आता
कोण आलं? आलो कोण? कोण आलं?
साम्या साम्या लाजला लाजला साम्या. आयो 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 आयो.
कुठले?
खाली का बसलास? खाली का बसलास? खाली का बसलास? खाली का बसला?
साम्या साम्या
हम्म
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
नुसतं सम्यान ढम्या सुरू आहे नुसतं.
सामू माझा समू समू माझा समे.
अरे त्याच्या मान शेपूट एकान धरले वा. शेपूट धरून का ते हालात थांबते वे शेपूट. सिंगिंग आ पिंगिंग पाणी पिती. चला आता जीव बारा वाजत झालेले आहेत. आता अशा तऱ्हेने जीवया. चला आज आहे बटाट्याची तिखट भाजी,
तिखट पिवळी कशा आहे? पिवळी करायची का तिखट?
अहो यासनी आमटी खाऊ घेणार नाही म्हणून तिखट. मला काय एक आहे घरात सासरवास.
काय
माफी मागतो, यापुढे मी काळजी घेईन.
नाही, हाय ती करायची,
आमटे, पालकची आमटी
हाय नेहमी करायची तेच करायचं.
आणि भाकरी आणि चपाती. चला सुरू करू. ह्यांचं काही दररोजच आहे बाबांचं, नाही नाही.
खाते बरोबर.
चला
येतोयस का?
जा की.
चल घे.
हे बघा, हे बघा, हे बघा, काही बघा, आत्ताशी झोपेत उठलेले आहेत साहेब. हे बघा चेहरा बघा,
दुकान चालवायचं म्हणल्यावर आता काही सामान आणायला काय तुला बा?
हा
चेहरा पाहिला का?
दुकान चालवायचं म्हणल्या ना आता तुला भाजीपाला
हे बघा चेहरा पांढरा शिपडी झक्क्या बसलेले आहे, पांढरा शिपडी.
काय
हायच पांढरी तर.
नाही, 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 पैशासाठी नाही, समाधान वाटते वाटते शहाणी मी.
हे बघा चला.
येते भाजी, ती भाजी येते तर फक्त घेऊन ये.
तर काय चहा पिऊन झालेला आहे आणि चार वाजून गेलेले आहेत आणि मॅडम आणि पप्पा चाललेले आहेत आणि बाग्याला घेऊन चाललेले आहेत.
काय डोक्यावर पडलेस का रे?
नाही सर.
कुठं? बाजारला. हे असं असतं हे टाकत. गाडीवर बस जा, गाडीवर बस. हे आणि गाडीवर बसलो काय हाल होईल. मम्मी कुठं बसणार मग तू? समज बघ्या गाडीवर बसलो, डिकीत बसणार.
ठीक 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 ठीक.
हो ते हातात
या
है ना.
काय डबल मांडू तोंड कसं काय?
तुमचं डबल मांडवाचं टॉन आहे म्हणा.
आ हा, म्हणजे
आधी म्हणलं हसती हसू दे घ्या आता.
मला आता इथले तर परत इंजेक्शन काढा.
काय पण चाललंय बाब्याचं, डबल मांडूळ आणि डबल मांडूळ.
हम्म.
हे मांडूळ काय असते बाप्पा?
हो
अ
गॅस संपलाय, काढायचा नाही सांगायचं
तिनं काढलं की
काय?
आधीच मिळताय नाही.
गॅस. हम्म हळू जावा आणि लवकर लवकर मागे यावे. पप्पा मी गेले बाजार भाजी आणायला आणि बघा इथं बसलेला आहे. तर चला आता टाकीत पाणी चढवायला, मी माझ्याकडे काम आहे पाणी टाकीत लावायला, तर ते करू. माझं एडिटिंगचं काम आहे ते आता रीलचं, ते तर करूया. पाणी भरता भरता बघूया काय होतंय काय. जरा शांत डोकं लागतं नाही तर इसकटतंय. तर बघूया काय होतं ते. तर आणि पप्पा मम्मीचं पण वाट पाहू. चला जाऊ. आणि दोन दोन दिवस झालं साईडवर पण गेलो नाही, जरा काम पण नाही आणि कामगार नसल्यामुळे पण प्रॉब्लेम आहे, त्यामुळे इश्यूज टायमिंग वाढत चाललेला आहे. बघूया काय होतोय सीन आगे. लवकर लवकर उद्घाटन करायची वेळ होती पण काय झालं नाही. बघू काय सीन आगे होतो ते. हो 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 रे हो हां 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 कोण आलं? आलं कोण? येऊ दे. हो हा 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 गाप आप आप तुमच्या मोर. हम्म, चला चला आता आता.
सनकन वाजवेन ना तुला मी, हल्लास ना तर सनकन वाजवेन.
चल चल, गप गप. तुला आता आत कोंडाच्या ह्याच्यातलाच आहे, आत कोंड. आता आता काय होते? आता काय होते? हा काय होते का? गपचूप असं वाटत नाही. चला
आता
हळू हळू जावे, हळू जावे.
चोराला चोराला चोर दिसतो.
ये इकडं समिया, चल.
ए, संक्रांत येते दमान.
हो, हळू हळू हळू. आय किती पळतेस?
काय बाबा, काय खायचं आहे का?
चला चला,
खाणे खाण्याचं आहे का? खाण्यासारखं आहे का काय?
खाण्याचा काय का?
सांग की बाबा.
चला चला, शांत शांततेत घ्यावी, शांतीत क्रांती.
नाही गे.
चला. तर जवळजवळ दिवस मावळ यायलाच आहे आणि bagheera ला फिरवायला आलेला आहे. मस्तपैकी व्ह्यू संध्याकाळचा. चला ह्याला फिरवतो. एडिटिंग झालेलं आहे. आज मी एकटाच आहे, पप्पा मी नाही आहे. त्यांचं काम आहे ना, आताच बाजारनं जस्ट आले ते, मग भाजी बिजी सगळं. चला ह्याला फिरू आणि जाऊ आपण वापस कामाला. एडिटिंग, ब्लॉग एडिटिंग राहिले. चला मी लपलेलो आहे, bagheera यायला लागलाय, लपवतो. गडी कुठं आहे काय कळना. आला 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 आला. लपा गपचूप चला. ओळखला काळ्यानं. काळ्याला कसं कळते मी आलो इथं? लगेच थांबला. चला माकड तोंडी. ह्याला पचका केला माझा त्यानं, लगेच ओळखला पण गडी. बघतोय आणि इकडं तिकडं करून. चला चला जेऊया. आज आहे मुळ्याची भाजी आहे, भाकरी, चपाती.
ठेव की.
आज भरपूर काय स्पेशल त्याचे भजी पण आहेत, बघू शकता. मसाले भात आणि शिरा स्पेशल, खतरनाक. आज भरपूर काय स्पेशल दिसते, भजी, शिरा, मसाले भात. ही मुळ्याची भाजी आहे. बरं असू द्या, मुळ्याची भाजी, भाकरी, चपाती. हम्म हा
अजून एक आटम आहे, अजून एक आटम आहे राहिल्या.
बर काय
मुंगफली खारे शेंगदाणे पाहिजे का तुम्हाला पण?
शेंगदाणे वे, खारी शेंगदाणे नको आपल्याला, भरपूर झाले एवढं. चला सुरू करू, खाऊ. ओके बस.
उपास आहे ना आता.
चला काय ब्लॉगला इथंच संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तले बाय बाय.